एक एक करून सगळे दिवे पहिले मी लावून घेते इथे. वाव, किती सुंदर लुक आला या दिव्यांना. घरच्या घरी तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीने दिवे बनवायचे असतील तर असा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दिवाळी म्हणजे आनंदाचा, प्रकाशाचा, रोषणाईचा सण. या दिवाळीमध्ये आपण आपल्या घराच्या अवतीभोवती सगळीकडे मातीचे दिवे, तेलाचे दिवे लावत असतो, पण त्यासाठी आपल्याला भरपूर सगळे पैसेसुद्धा खर्च करावे लागतात. तर आज आपण आपल्या घरगुती वस्तूंपासून टाकाऊपासून टिकाऊ असे हे दिवे बनवणार आहोत, ज्याच्यामुळे तुमचे हे दिवे सुंदर तर दिसणारच आहेत, त्यासोबत तुमचे भरपूर सगळे पैसेसुद्धा वाचणार आहेत आणि तुम्ही केलेली क्रिएटिव्हिटी या दिवाळीसाठी ती तर वेगळाच आनंद तुम्हाला देऊन जाणार आहे. तर आज आपण बनवणार आहोत पाण्यावर चालणारे दिवे, जे की थेंबर तेल आपण टाकलं ना तरी रात्रभर हे दिवे आपले सुरू राहणार आहेत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला हे दिवे बनवायचे आहेत ते कुठलंही भांडं तुम्ही इथं घेऊ शकता. मी इथं घेतलेले आहे वाटी, बाऊल, स्टीलचा ग्लास, काचेचा ग्लास आणि दोन छोट्या बॉटल्स, ज्याच्यामुळे आपल्या दिव्यांना लुक खूप छान येईल. आता त्यानंतर या घेतलेल्या प्रत्येक भांड्यामध्ये आपल्याला पाणी भरून घ्यायचं आहे, कारण हे दिवे आपले पाण्यावर चालणारे आहेत. प्रत्येक भांड्यामध्ये तुम्ही बघता इथं मी व्यवस्थित पाणी भरून घेतलेलं आहे. आता पाणी आपल्याला एकदम काटोकाट भरायचं नाहीये, थोडंसं भांडं रिकामंसुद्धा ठेवायचं आहे, जेणेकरून आपले दिवे छान दिसतील. आता मी प्रत्येक भांड्यांमध्ये इथं पाणी भरून घेतलेलं आहे आणि शक्यतो काचेची तुमची भांडी असेल ना तर त्याच्यामुळे या दिव्यांना लुक खूप छान येईल. आता त्यानंतर ना या दिव्यांना डेकोरेशन करण्यासाठी मी इथं वापरणार आहे आपल्या घरातलं हळद आणि कुंकू. तुमच्याकडे इथे कलर असतील ना तर कुठल्याही तुमच्या आवडीच्या कलरने तुम्ही हे पाणी कलरफुल करू शकता, ज्याच्यामुळे तुमचे दिवे अजून छान दिसतील. मी इथं वापरणार आहे फक्त हळद आणि कुंकू. आता काही भांड्यांमध्ये मी कुंकू टाकणार आहे, काही भांड्यांमध्ये मी हळद टाकणार आहे. तर तुम्ही बघू शकता एका बाऊलमध्ये, वाटीमध्ये आणि ग्लासमध्ये मी कुंकू टाकलेला आहे आणि राहिलेल्या भांड्यांमध्ये मी हळद टाकलेली आहे. तर व्यवस्थित आपले दिवे जे आहेत ते कलरफुलसुद्धा दिसतील. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फक्त पाण्यावर हे दिवेसुद्धा बनवू शकता, पण आपण कलर टाकल्यामुळे त्याच्यामध्ये थोडंसं डेकोरेशन केल्यामुळे ना आपले दिवे खूप अट्रॅक्टिव्ह दिसतील. आता हा हळद आणि कुंकू या पाण्यामध्ये टाकल्यानंतर ना चमच्याच्या मदतीने आपण मिक्स करायचे. खूप डार्कसुद्धा मी जास्त क्वांटिटीमध्ये टाकलेलं नाही, त्यामुळे कलर डार्क होणार नाही. हळूहळू तो कलर डार्क होत जाईल. तर सुरुवातीला थोडासा इथे तुम्हाला लाईटच दिसेल. तर सगळा कलर जो आहे तो आपण मिक्स करून घ्यायचा आहे. छान आपली ही जी दिव्यांची जी भांडी आहेत तर ती कलरफुल तयार झालेली आहेत. या छोट्या बॉटल आहेत त्या तर खूप क्यूट दिसत आहेत. त्यानंतर ना आता आपल्याला इथं दिवा बनवायचा आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत थोडेसे प्लास्टिकचे कट केलेले अशा पद्धतीचे पार्ट्स. आता यासाठी ना तुम्ही प्लास्टिकची बॉटल असते आपल्याकडे ना ती वापरू शकता किंवा प्लास्टिकचा पार्सलमध्ये आलेला जेवणाचा डबा वगैरे असेल त्यापासून तुम्ही अशा पद्धतीने हे कट करून घेऊ शकता, जेणेकरून प्लास्टिक पाण्यावर तरंगतं आणि त्यामुळे आपले दिवेसुद्धा पाण्यावर छान पद्धतीनं तयार राहणार आहेत.
आता याच्यामध्ये ना आपल्याला ह्याच्यामध्ये वात टाकायची आहे, त्यामुळं आपल्याला ह्या प्लास्टिकला थोडासा मध्ये होल करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण जी वात दिव्यासाठी लावणार आहोत तर ती या प्लास्टिकमधून आपल्याला आरपार करायची आहे, खालून वर घ्यायची आहे, ज्या पद्धतीने आपण निरंजनामध्ये वात घालतो. तर अशा पद्धतीनं मी सुरीच्या मदतीनं ना व्यवस्थित प्रत्येक जो प्लास्टिकचा तुकडा आहे तर त्याला व्यवस्थित मध्ये होल करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता छान पद्धतीनं खूप मोठं सुद्धा आपल्याला होल करायचं नाही, जेणेकरून तुम्ही खूप मोठं होल केलं तर पाणी त्याला लागलं वातीला आपल्या, तर मग आपले दिवे लगेच विझू शकतात. आता त्यानंतर इथं मी घेतलेलं आहे ते म्हणजे आपल्या वाती. आपल्याला वातीसुद्धा लागणार आहेत. आता ह्या विकतच्या ज्या वाती आहेत त्या मी घेतलेल्या आहेत, पण व्यवस्थित आपल्या हातावर त्या वाती वळून घ्यायच्यात, जेणेकरून तो एकदम बारीक आपल्या वाती तयार होतील आणि आपल्याला त्या प्लास्टिकमधून त्या व्यवस्थित घालता येतील. तर छान पद्धतीनं ह्या वाती आपण वळून घ्यायच्या आहेत. तर इतक्या बारीक अशा पद्धतीनं वाती आपल्याला वळून घ्यायच्या आहेत. तर मी ना आता इथे 7 दिवे बनवते, त्यासाठी मी 7 वाती करून घेणार आहेत. आणि वात खूप लहानसुद्धा करायची नाही, जेणेकरून ती पाण्याच्या खाली पण वात बरीच राहील आणि पाण्याच्या वरतीसुद्धा आपल्याला ती वात थोडीशी जास्त ठेवायची आहे. त्याच्यामुळे काय होईल, आपला दिवा ना व्यवस्थित तेवत राहणार आहे. तर बघू शकता छान अशा पातळ पातळ बारीक वाती मी वळून घेतलेल्या आहेत सगळ्या. 2 वाती मी बारीक केलेल्या आहेत, कारण माझ्याकडे ज्या बॉटल्स आहेत त्याच्यामध्ये टाकण्यासाठी त्या थोड्याशा बारीक, पण बाकीच्या वातींना मी मोठ्याच ठेवलेल्या आहेत. तर आपल्या इथं वाती तयार करून झालेल्या आहेत. आता ह्या तयार केलेल्या वाती आपण जो प्लास्टिकचा कट करून घेतलेला तुकडा आहे त्याच्यामधून आपल्याला घालायच्या आहेत. जसं आपण निरंजनामध्ये वात घालतो त्याच पद्धतीने आपल्याला इथं वात घालून घ्यायची. तुम्ही बघू शकता छान पद्धतीने इथं वात आपल्याला घालता येते. तर ह्या सगळ्या वाती एक एक करून मी आता पहिल्या घालून घेते सगळ्या त्याच्यामध्ये. अशा पद्धतीनं हे दिवे बनवण्याचं काम यंदाच्या दिवाळीच्या सुट्टीमध्ये तुम्ही तुमच्या मुलांवर सुद्धा सोपवू शकता, जेणेकरून त्यांची क्रिएटिव्हिटी सुद्धा तुम्हाला दिसेल आणि त्यांचा वेळ सुद्धा खूप छान जाणार आहे. तर एक एक करून आपल्याला अशा पद्धतीने ह्या सगळ्या वाती ज्या आहेत ते मी घालून घेते. आता 2 ज्या बॉटलमधल्या वाती आहेत तर त्या मी अगोदर घालून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतरच्या वाती आहेत त्यासुद्धा मी एक एक करून त्याच्यामध्ये प्लास्टिकचा जो कट करून आपण घेतलेला तुकडा आहे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. खरं तर पाण्यावर चालणारे दिवे हे काही नवीन नाही आहेत, खूप वर्षांपासून म्हणजे साईबाबांनी सुद्धा तेव्हा दिवाळीमध्ये पाण्यावर चालणारे दिवेच बनवले होते. पण आजकाल ना आपलं बिझी शेड्यूल आहे, त्याच्यामुळे आपल्याकडे वेळ नसतो, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी आपण करत बसत नाहीत आणि त्यामुळे आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीला तर या गोष्टी अजिबातच माहिती नाही आहेत. तर त्याचमुळे आपण थोडासा वेळ दिला तर या गोष्टी आपल्यालाही आनंद देतील, त्याचबरोबर आपल्या मुलाबाळांनासुद्धा. तर चला अशा पद्धतीनं ना हे सगळ्या वाती ज्या आहेत तर मी त्या व्यवस्थित त्या प्लास्टिकच्या जो कट केलेला पेपर होता त्याच्यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथं लागणार आहे अगदी थोडंसं तेल. तुम्ही बघू शकता मी 7 दिवे बनवणार आहे आणि त्यासाठी मी तेल फक्त एवढंच घेतलेलं आहे, पण त्या एवढ्याशा तेलामधून सुद्धा थोडंसं तेल शिल्लक राहील आणि दिवे आपले मी जास्त तेल टाकणार नाही आहे, त्याच्यामुळे एक 2 ते 2.5 तास आरामात आपले दिवे तेवत राहतील. तर हे जे तेल आहे त्यासाठी मी एक छोटासा चमचा घेतलेला आहे, कारण जास्त तेलसुद्धा मी टाकणार नाही. तर अशा पद्धतीनं एक एक चमचा साधारणतः जे तेल आहे ते आपल्याला प्रत्येक भांड्यामध्ये इथं टाकून घ्यायचं आहे.
तर सगळ्या भांड्यांमध्ये मी थोडं थोडं तेल, एक एक चमचा चमचा अगदीच बारीक आहे त्यामुळे खूप थोडं थोडं तेल मी टाकते. तर एवढं तेल मी इथं टाकून घेणार आहे. आता तेल तुम्ही बघू शकता पाण्यावर व्यवस्थित तरंगत आहे आणि त्यानंतर ना हे राहिलेलं तेल, एवढं तेल शिल्लक राहिले आणि त्याच्यामध्ये आता ह्या ज्या वाती आपण तयार करून घेतलेल्या आहेत या वातीसुद्धा वरचा जो वातीचा भाग आहे तो आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित बुडवून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं, जेणेकरून त्याला तेल व्यवस्थित लागलेलं असेल तर आपल्याला व्यवस्थित ती वात पेटवता येईल, व्यवस्थित आपल्याला दिवा लावता येईल. आता हे वरच्या साईडनं आपण तेल लावून घेतले आणि त्यानंतर तेल जिथं सोडलेलं आहे त्या भागामध्ये आपल्याला हे प्लास्टिकचे जे कट केलेले पेपर आहे, तुकडा आहे तो आपल्याला ठेवून द्यायचा आहे अशा पद्धतीनं. आता तुम्ही ठेवल्यानंतर ना तो अजिबात पाण्यात बुडत नाही, कारण आपण तेलसुद्धा टाकलेलं आहे आणि प्लास्टिक पाण्यावर तरंगतच राहतं, त्यामुळे ते दिवे असेच वरती राहतील. फक्त इथे एक काळजी घ्यायची तुम्ही, दिव्याचं जे वरचं टोक आहे ते थोडंसं मोठं ठेवायचं, खूप लहान ठेवलं तर त्याला थोडंसं पाणी वगैरे लागलं तर दिवे तुमचे लगेच विझू शकतील, तर त्यासाठी दिव्याचा वरचा भाग आहे तो थोडासा मोठाच ठेवायचा. तर एक एक करून सगळ्या वाती ज्या आहेत त्या आपण सगळ्या त्या भांड्यांमध्ये ठेवून दिलेल्या आहेत आणि इतकं तेल अजूनही शिल्लक राहिलेलं आहे, म्हणजे अगदी थेंबर तेलामध्ये सुद्धा जरी आपण म्हटलं ना तरी हे दिवे लागतात आणि 2 ते 2.5 तास आरामशीर हे दिवे तेवत राहतील. तर हे सगळे व्यवस्थित दिवे आपले सेट झालेले आहेत. आता थोडासा पुढचा पार्ट म्हणजे डेकोरेशन. तुमच्याकडे जे काही साहित्य अवेलेबल असेल, जे आवडत असेल त्याच्यापासून तुम्ही डेकोरेशन करू शकता. माझ्याकडे थोडीशीच फुलं आहेत, त्या फुलांपासून मी थोडंसं डेकोरेशन करणार आहे, जेणेकरून हे दिवे लावल्यानंतर खूप सुंदर दिसतील. तर ह्या फुलाच्या पाकळ्या आहेत, झेंडूच्या फुलाच्या पाकळ्या, तर त्या मी व्यवस्थित मोकळ्या करून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर ह्या फुलांच्या पाकळ्या ज्या आहेत तर त्या मी डेकोरेशनसाठी थोड्याशा तिथं त्या बाउलमध्ये वगैरे टाकून घेणार आहे. तुमच्याकडे थर्मोकॉलचे गोळे असतील तर ते तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर एखादं फूल वगैरे असेल आर्टिफिशियल ते तुम्ही ठेवू शकता. झाडांची पानं असतील तर ती तुम्ही वापरू शकता. तुम्हाला जे आवडेल ते त्याच्याने तुम्ही अशा पद्धतीनं हे दिवे छान डेकोरेट करून घेऊ शकता. आणि त्यानंतर छान दिवे इथे डेकोरेट करून झालेले आहेत आणि त्यानंतर मी आता हे सगळे दिवे जे आहेत ते एक एक करून लावून घेते. तर चला, पहिला दिवा आपण आज लावून घेऊया, दुसरा दिवा, अशा पद्धतीनं सगळे जे दिवे आहेत ते एक एक करून आपण लावून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असे हे दिवे दिसत आहेत. अगदी घरच्या घरी आपण बनवलेले आहेत, कुठेही बाहेर गेलो नाही, बाहेरची एकही वस्तू वापरलेली नाही, अगदी थेंबर तेलामध्ये पण इतके सुंदर दिवे आपण तयार केलेले आहेत. तर एक एक करून हे सगळे दिवे मी लावून घेते. तुम्ही बघू शकता छान पद्धतीने हे दिवे लागतायत आणि 2 ते 2.5 तास आरामात हे दिवे आता चालणार आहेत. तर सगळे दिवे मी एक एक करून इथे लावून घेतले. आता हा जो बॉटलमधले, छोट्या बॉटलमधले केलेले दिवे असतात ना ते खूप अट्रॅक्टिव्ह दिसतात आणि तुम्ही कुठेही ठेवू शकता. त्यामुळे तुम्हीही करणार असाल ना तर अशा छोट्या छोट्या काचेच्या वस्तू आहेत त्याच्यामध्ये हे दिवे करा. काचेचा ग्लास असेल त्याच्यामधलेही दिवे बघा किती सुंदर दिसत आहेत आणि छान असा लुक आलेला आहे. तुम्हाला जिथं ठेवायचं आहे, सेंटर टेबलवर ठेवायचं असेल, कॉर्नरवर ठेवायचे असतील तर हे दिवे तुम्ही ठेवू शकता. तर मी आता बाकीचे दिवे ठेवून घेतलेले आहेत आणि हे 3 जे दिवे आहेत तर हे मी तुम्हाला लाईटमध्ये सुद्धा त्याचा इफेक्ट दाखवते आणि त्यानंतर अंधारामध्ये हे दिवे कशा पद्धतीनं दिसतील हे सुद्धा तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असे हे दिवे दिसत आहेत आणि घरच्या घरी आपण केले त्यामुळे तो आनंद तर आपल्याला खूप वेगळा मिळणार आहे.
तर अशा पद्धतीनं हे दिवे तुम्ही सुद्धा येणाऱ्या दिवाळीसाठी बनवू शकता. अगदी थोडासाच वेळ लागणार आहे. हा दिवा मी किचनमध्ये ठेवला होता, पण स्टीलच्या भांड्यापेक्षा तुम्ही काचेच्या भांड्यामध्ये दिवे करा, ज्याचा लुक खूप सुंदर येतो. आणि 2 ते 2.5 तासानंतर तो थोडासा आता विजायला लागलेला आहे. आणि हे जे दिवे आहेत तर हे मी अगोदर घेतलेली क्लिप आहे. छान हे दिवे तेवत राहिलेले आहेत. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, इन्फॉर्मेटिव्ह आणि युजफुल ठरला असेल. तर चला तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं दिवे घरच्या घरी बनवा आणि छान पद्धतीनं आनंदाची ही दिवाळी साजरी करा. शुभ दीपावली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you so much. Bye bye, take care.